पाटणबोरी परिसरात गेल्या 22 तासापासून लाईन बंद. पाटणबोरी व परिसरातील 22 तासापासून लाईन गुल, याचा जनतेला नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सणासुदीचे दिवस असल्याने व लाईन नसल्याने चक्कीवरील दळण, पिण्याच्या पाण्याची बोंबाबोंब होत आहे. गावात सर्वीकडे बोरवेल असून हँडपंपवर एक गर्दी दिसून आली. पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना भटकंती करावी लागत आहे. सणासुदीचे दिवस असून पाणी भरावे का इतरही कामे करावे असा प्रश्न निर्माण झाला आहे. गेल्या 22 तासापासून लाईन नसल्याने गरमीने त्रस्त, मोबाईल चार्जिंग नसल्याने जनसंपर्क तुटला, इतरही कामे खोलंबली आहे. पाटणबोरी हे गाव तालुक्यातून मोठा असून येथील लोकसंख्या व परिसरातील लोकसंख्या लक्षात घेता लाईन 22 तास नसणे कितपत योग्य आहे? लाईन नसल्याने जनतेला परेशानीचा सामना करावा लागत आहे. अनेकदा वारंवार लाईन जाणे व तासन तास येणे हा नित्याने चालणारा कार्यक्रम असून या लाईनच्या लपंडावाने आधीच जनता त्रस्त आहे. आता तर गेल्या 22 तासापासून लाईन नसल्याने जनतेमध्ये संतापाची लाट दिसून येत आहे. या लाईनचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी येथील जनतेची मागणी होत आहे. पाटणबोरी प्रतिनिधी आमीन जाटू, News 24 aapki awaz.